ठेव टाक.
अरे दे इथं, तुझ्या काय कामाचा आहे तो.
नाही. तू नापाशा, तुला काय करायचं?
देव, तू स्वतः तर काय आणलंच नाही,
अरे
नापाशा साल्या,
दुसऱ्यांचा सगळा.
तुला काय करायचं, मी हाय ना तो दे इथं दे.
तर नापाशा तर यंदा तरी पास होईल काय?
चल घेतला तो होईन मी तो माझा
मकरंद उजव हो यंदा.
अरे याचा काय उपयोग तुला?
माझा.
नाहीतरी अभ्यास करत नाही.
अरे अरे पाप्या
स्वतः काय आणलंच नाही, दुसऱ्यांची तू सगळा घेत. ते आणलास.
पेन ना तुझ्या इथं हाय ना दे.
वा, पेन माई करशील
अरे मग दे, हाय ना तुझ्या इथं.
पण आवरा नाही कलर योग्य तुला.
हे आतला घेऊन मी काय करू? ह्यो आतला नको, चल मला भारींचा पाहिजे. तुला ठेवतो
जा तिकडं, ते
जा जा
भारींचा पेन पाहिजे.
आयटम कधी घे, जा
जा, हिराकांची तर जा, सगळी पेना भेटतात.
चल
जा.
मग तो घेईन त्याच्या इथून.
Little bit of company, you met me at the perfect time.
ए यो बघ, योच ना तो चार वेळा गटांगला खाल्लेला.
नापाशा.
अरे बरं झालं सांगितलं.
योच ना, यावर्षी पास होईल का नाही?
काय माहिती.
घेऊन बसला, त्याला 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, आपला पहिलाच पेपर आहे. तर देवला जाऊन नारळ विरळ फोडू चल जरा, हनुमंताला नवस बोलू बाबा यंदा पास होते.
चला चला.
याचा काय घेऊन बसलोय आपण? नापास आपण पास होऊये. ए, हो, हो, हो.
हे सगळी तो त्याचा फोटो पण
बस काय तर लागलं त्याने तिथे तुम्हाला.
ते चाललाय काय?
देवळात जावाचं आहे ना.
हे आपले एक हंटर आलाय.
कोण
कोण रे?
अरे मानव
कोण तर त्याला
थांब जरा बोलवत, नारळ पण तोच घेऊन येईल.
बस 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 बस.
लावलो फोन लाव.
नारळाची झाली ना सोय.
हॅलो.
अरे कुठं आहेस?
घरी आहे, अभ्यास करतोय रे.
अजून अभ्यास?
मग अरे माझा झालाच नाही, करायचं आहे. थांब, येतं येतं.
हा ये, आलो आम्ही, ये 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 लवकर ये.
येतं येतं, थांब जरा थांब.
त्या आईला अजून अभ्यासच करतोय तो.
मग काय अरे कधी अभ्यास करणार आहे ह्यो?
बोर्ड
यो यंदा बोर्ड फाडेल का नाही बघा.
तुला वाटतंय ना?
वाटते.
तर बघू तर चला त्याला पहिले
चल बघून येऊ, चल काय
सावकाश
बघू तर चल.
करतोय.
सावकाश चला, हळूहळू, त्याला समजला नाही पाहिजे.
It's the motherfucking D-O-double-G.
काय रे, यो अभ्यास तुझा?
तू बोलत होता बोर्ड फाडणार आहे.
ह्यो असला?
ह्यो इथे कॉप्या
कॉप्या फाडतोय तशी ह्यो.
याच्यावर विश्वास ठेवला मी नाही, अभ्यास करत असेल.
म्हणे बोर्ड फाडतय.
ह्यो बघ विश्वास. हे असला फाटतोय इथं.
विश्वास कॉप्या करतय.
हा?
जाम झाला चल.
चल, जाम केलास कॉप्या, चल पेपराला आता.
चल चल देवलान चल.
नारळ घे, देवलान जात आहे.
लपव पहिले.
त्या लपव, गुप्त जागेवर लपव त्या.
नीट ठेव, नीट हो, हो.
लपव.
ए, सावकाश सावकाश सावकाश.
आरामात हो.
आरामात लपव त्या, मास्तरला भेटले नाही पाहिजे.
थांबा थांबा, नारळ आणते.
हा.
अरे इकडं नाही तिकडं.
तुझा घर तुलाच नाही माहिती.
अरे जरा पेपरचा टेन्शन आलंय रे, म्हणून सर्व विसरायला होते. थांब जरा आलो.
लवकर ये, टाइम नाही.
लवकर.
हा हा हा.
किती टाइम लावतात ये.
अरे हा घे रे नारळ, चल. वेळ होईल नाही तर.
चल लवकर चल चल, जाम
चल.
चल चल चल.
झालास. तर जाम लेट झालाय.
थांब झाला, एवढा वेळ लावलाय. चल.
मग काय करणार, नारळच नव्हता भेटत. चला रे, चपला घाला लवकर.
काय हाणलाय नारळ पण बघ आतला हाणलाय त्यांनी. चल.
तुम्ही काय जोरदार तयारी केली, आमचा नारळ फोडायला लागल.
आता काय?
अरे होशी उपास, नारळ सर्व गेम असते, माहिती नाही तुम्हाला.
हं?
अरे हो, हो, हो. बघ, आशीर्वाद आशीर्वाद जास्त.
चल.
मारुती राया.
देवा, हे 4 वर्ष गाठांगल्या खाल्ले, हा 5वा वर्ष आहे. या वर्षी तरी पास होऊन दे. 4 वर्ष कॉप्या केला, पास काय झालो नाही, पण या वर्षी तुझ्या शरणी आलोय मी, तर हा मानाचा नारळ तुला आणलेला आहे मी, मला पास कर. मी या कॉप्या करणार तू पास कर.
अरे तुम्ही काय देवाशी सेटिंग लावायला आलो? गप दर्शन घ्या आणि चला गप पेपरला.
बरोबर.
बरोबर आहे घ्या. अरे थांबा, पेन नाही काय नाही, तसाच चालू पेपराला.
अरे नापाशा पेन नको घेवाला.
हा तो बघ हिराकाचं दुकान आलाय, तिथून घेऊ.
ये चल लवकर चल.
चल चल घे, चल पटकन चल.
चल.
यो.
नमस्कार.
अरे मकरंद ये.
हा?
हा बोल.
तुझीच वाट बघतोय.
आया आया, तयार.
स्टॉक भरूनच ठेवलाय, अजून वाट बघत होतो मकरंद आला कसा नाही. ही बघ पेन कुठला पाहिजे बघ, क्वालिटी पास आणले एकदम.
आया, तयारीतच होतास म्हणजे.
मला माहिती आहे मकरंद येणार, दरवर्षीचा गिराईक आहे ना.
तर काय
परीक्षा आली की त्याला पेनांची आठवण येते.
पाहिजे बघू. कलर तर भारी दिसतोय याचा, लिहिता पण भारी ना.
पण तो गुलाबी लिहित बोर्डात चालत नाही.
नुसता आय आया, कलर मस्त वाटलं हो पण त्याचा.
ए मकरंद, पेन घेतो ते इन पॉकेट घेत, त्या पेनान शाई भरत.
कोण बोलतोय इन my pocket घेतोय? या वर्षी शपथ घेतले देवलात कॉप्या नाही म्हणजे नाही.
काय मकरंद कॉप्या नाही करणार?
हं, तुला माहितच नाही, देवलान शपथ घेतले मी या वर्षी.
काय बोलतस?
मग
अरे थांब, हा घे माझ्याकडून स्पेशल पेन तुला, आणि पास होऊनच दाखव.
स्पेशल 100% होणार.
ऑल the बेस्ट.
धन्यवाद.
ए मकरंद ये लवकर.
काय आलो, थांब. अरे पण तो मानव कुठे गेला?
गेला.
गेला कॉप्याला वाला तुला तुझ्या नंतर थांबलतो.
अरे थांबायला नको, सोबत आलोय ना.
गेला तो.
दादाच्या गाडीवर गेला त्यांचे.
काय रे नागांनो, कुठे चालले? पेपराला की काय?
मग
चला, मी पण त्याच रोडला चाललोय साईडला.
चला आलो.
थांब, आलो, थांबा, बसतोय.
थांब, चला, चला, इकडे.
अरे ए थांबा, त्या मानव सारखा मला पण टाकून चाललो की काय? ये, अरे थांब.
तू हा.
आल्यानो मला टाकून गेलो ना. थांबा, रिझल्ट लागून द्या. नाही खांद्यावर घेऊन नाचलो ना तर नावाचा मकरंद पाटील नाही.
काय रे, कुठे चाललास?
मकरंदाची बॅग आहे, तो घरी विसरून गेला. नापास गेला हाताली, तो काय बॅग नेणार? त्याची मम्मी जाम पिसली, म्हणून त्याच्या मम्मीने माझ्याकडे बॅग दिले, ती घेऊन चाललो स्टँडवर. काय तो मकरंदा बॅगा बिगा आमच्याकडे सांगायला देत.
मकरंद, यंदा तरी उजवशील ना?
अहो काका, कधीतरी चांगला बोला, उजवणार या वर्षी पण.
हा? किती 4 वर्ष गाठायला घातल्यास.
अहो, असा कसा, यावर्षी नक्कीच होणार.
नक्की होशील ना?
मग गेल्या वर्षी अभ्यास करून आलतो, यावर्षी नारळ घेऊन आलोय.
नक्की ना? नारळ भेटेल ना?
मग नारळावर गेम आहे सगळी.
होय मकरंद, चार वेळा गटाकडे घातला, पाच वेळी तरी पास होशील काय?
अरे कधीतरी चांगला बोल साल्या.
अरे झाला तरी काय, अशी आमरासली तोंडाशी झाली तुमची दोघींची.
विचारू नकोस, इथं एवढा अभ्यास करून काय फायदा झाला? आणि हे नातेवाईक नुसते फोन करून विचारतात किती भेटले किती भेटले. नाहीतर काय, 2-2 वाजेपर्यंत जागून काय फायदाच नाही.
अरे बाबा, पास तर झाले हो ना, मार्क किती नक्की भेटले तुम्हाला?
विचारू नको, 83.6. अरे तुला बरे तरी भेटलेत, मला फक्त 75.
अरे तुम्हाला एवढं तरी मार्क भेटलं. ते मकरंदला बघ जा, काठावर जीवा फोटो पास झालाय, त्याची मिरवणूक काढलाय मोठी गावातून, बघा जाय.
काय, तू नापास पास झाला, त्याची मिरवणूक काढले. चालू आता तर आपल्याला बघायलाच लागेल काय काढलंय. पण आपण एक काम करू, आपण ना लपून बघू. एवढा त्याची मिरवणूक तरी कशाला काढलंय? गाडीवर की घोड्यावर? तने काय? ए तने, ए उठ, उठ, उठ. अगं ए मेंटल, तुला किती टक्के भेटले? किती भेटले? त्या मकरंदला बघ जा, 36 भेटले तरी त्याची मिरवणूक काढलंय. बाबा चल बघायला जाऊ, चल. अरे मला घ्या.
एक दिन जाने मन पहनाऊंगा, देखेगा सारा जहां, तुझे ले जाऊंगा। दिल डूबा दिल डूबा मेरी आंखों में ये दिल डूबा।
ही तो बघ कशावर आलाय.
दिल को चुराना, नींदें उड़ाना, दिल को चुराना, नींदें उड़ाना, बस यही मेरा कसूर। वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं।
तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि